मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पिंकी आता सुरेखा आणि बापूसाहेबांना अद्दल घडवण्यासाठी पूर्ण घरामध्ये धूर करते. तर आता तिने पूर्ण घरात धूर केलेलाच असतो. सुशीला मात्र बाहेर सोफ्यावर तेथे झोपून गेलेली असते. काही वेळाने घरातील सर्वजण आता आपापल्या रूममधून हॉलमध्ये येतात आणि खूप खोकत असतात. त्यावेळी आता सुशीलाला देखील जाग येते. ती आता खूप घाबरते आणि छबीला आवाज देत विचारते, अगं छबी, काय झालं? आग वगैरे लागली की काय घराला? त्यावेळी छबी म्हणते की आई बघ ना काय झालंय हे. तेवढ्यातच पिंकी आता तेथे येते आणि म्हणते, अहो सासूबाई काळजी करू नका, आपल्या घरामध्ये खूप मच्छर झाले आहेत ना, त्यामुळे मी सगळीकडे असा धूर केलाय. त्यावेळी आता सुशीला म्हणते, अगं तुला अक्कल आहे का, एवढा धूर करून ठेवलाय, धड बोलतासुद्धा येत नाही, माणूस माणसाला ओळखत नाही. पिंकी म्हणते, अहो काय करायचं, एवढे मच्छर झाले आहेत ना, आता पहा आपापल्या रूममधून मच्छर कसे बाहेर येतील. असं म्हणून ती सुशीलाला म्हणते की तुम्ही हॉलमध्ये जा, सर्वांसोबत तिथे बसा. सुशीला आता पटकन हॉलमध्ये जाते. तर पिंकी आता तो विस्तव घेऊन बापूसाहेबांच्या रूमजवळ जाते. आता बाहेर ती त्या विस्तवावर मिरची टाकते आणि बापूसाहेबांच्या रूमचं दार ठोठावते. त्यावेळी या रूममध्ये दाराला कडी नाहीये असं आता बापूसाहेब म्हणतात. पिंकी आता पटकन तो विस्तव आतमध्ये घेऊन येते. सगळीकडे आता चांगलाच धूर झालेला असतो. सुरेखा बापूसाहेबांना अद्दल घडवण्यासाठी पिंकीने खरं तर ही युक्ती लढवलेली असते. त्यावेळी आता पिंकी आतमध्ये जाते आणि म्हणते, सरकार वाड्यामध्ये खूप मच्छर घुसले आहेत, खूप डेंजर आहेत हा हे मच्छर. सुरेखा आणि बापूसाहेब तिच्यावर ओरडू लागतात, हे काय चाललंय तुझं? त्यावेळी ती म्हणते, अहो बापूसाहेब, मी म्हणाले ना मच्छर घुसले, याने डेंग्यू मलेरिया होतो, अहो उगीच आजाराला आमंत्रण, म्हणून म्हटलं की अगोदरच धूर करावा. 5-6 मच्छर आहेत, खूप डेंजर आहेत हा असे काळे काळे. कारण सुरेखाने काळी साडी नेसलेली असते म्हणून पिंकी तिला टोमणा मारत असते. त्यावेळी आता त्या दोघांना खूप त्रास होऊ लागतो आणि पिंकीने त्या विस्तवावर आता मिरची टाकलेली असते. दोघेही आता खूप खोकू लागतात. त्यावेळी आता पिंकी म्हणते, तुम्ही बाहेर जा बरं, म्हणजे तुम्हाला बरं वाटेल जरा, मी अख्ख्या सरकार वाड्यामध्ये धूर केलाय. अहो सरकार, तुम्ही यांना काहीतरी बोला. पण आता बापूसाहेब म्हणतात, अहो काय बोलायचं, अहो मलेरिया डेंग्यूचे मच्छर झालेत म्हटल्यावर त्यांना आता बाहेर काढायलाच हवं, मारायला हवं, जाऊ देत करू देत त्यांना काही, असं म्हणून ते दोघेही खोकलत खोकलत आता बाहेर येतात. त्यावेळी आता पिंकी खूप हसत असते. पिंकीने आता तोंडाला स्कार्फ बांधलेला असतो, त्यामुळे तिला काही त्रास होत नाही. दोघेही तेथून आता बाहेर गेल्यानंतर पिंकी रूमचं दार उघडते आणि खिडकीचं काच देखील उघडते आणि तेथे जाऊन उभी राहते. म्हणते की सुरेखा मावशीला समजेल, आग मैने लगाई है म्हटल्यावर धूर तर निघणारच ना, आणि असा तसा साधासुद्धा धूर नाही, हा मसालेदार हा धूर आहे. पिंकी खूपच खुश असते. ती म्हणते आता मला पुढच्या कामाला लागायला हवं, असं म्हणून ती आता रूमच्या बाहेर येते. दुसरीकडे बापूसाहेब आणि सुरेखा दोघेही हॉलमध्ये आलेले असतात.
सर्व धुरामुळे सर्वांनाच त्रास होत असतो. इकडे पिंकी रूममधून बाहेर निघते, तिने अजूनच धूर केलेला असतो. त्यावेळी छबी जोराजोरात ओरडू लागते, धूर कुणी केलाय? तेव्हा आता पिंकी म्हणते, अहो छबीताई, धूर मीच केलाय. त्यावेळी पिंकी म्हणते, अहो खूप मच्छर झाले आहेत ना घरात, खूप डेंजर मच्छर आहेत, म्हणून त्यांना भागवण्यासाठी मी हे केलंय. आता पिंकी सर्वांना म्हणते, डेंग्यू मलेरिया होईल म्हणून कुणीही आता आपापल्या रूममध्ये झोपायचं नाही. सर्वजण आता खूपच घाबरतात. तर आता पिंकी म्हणते की हो, मी सांगते ना तसंच करा तुम्ही. त्यानंतर घरातील सर्वजण आता झोपलेले असतात. तेवढ्यातच युवराज तेथे येतो. त्याने आता अंगावर ब्लँकेट घेतलेलं असतं. तो आता पिंकीला उठवतो. पिंकी जोरात ओरडणार असते. युवराज तिचं तोंड दाबतो आणि तिला म्हणतो मी आहे असं म्हणून तो चेहऱ्यावरचा मास्क देखील काढतो. त्यावेळी आता पिंकी म्हणते, धनी तुम्ही आलात? तर आता ती लहान आवाजात बोलू लागते की धनी तुम्ही कधी आलात? युवराज म्हणतो, हे काय आहे आता नवीन? पिंकी म्हणते, ही नवीन युक्ती केली असं म्हणून ती त्याच्या कानात सगळ्या काही प्लॅन सांगते. युवराज म्हणतो, तुमची नौटंकी अजून गेली नाही म्हणायचं. त्यावेळी पिंकी म्हणते, कशी जाणार? माझ्या सासूबाईंवर होणारा अन्याय मी कसा सहन करू शकते? असं म्हणून आता ती म्हणते की मला अजून एक पुढे प्लॅन करायचा आहे, पण तुम्ही असे अचानक कसे आलात? त्यावेळी युवराज म्हणतो, अहो काल तुम्ही रडत होतात ना फोनवर, मग मला राहवलं नाही, मी आलो. पिंकी म्हणते, घराची सर्व दारं तर बंद होती, मग तुम्ही कुठून आलात? युवराज म्हणतो, आपल्या गुप्त खिडकीतून. पिंकी आता हसू लागते. त्यानंतर आता पिंकी म्हणते की मला दुसरी चाल खेळायची आहे. त्यावेळी युवराज म्हणतो, काय? पिंकी म्हणते, तुम्ही बघतच राहा मी काय करते. ती आता सुशीलाजवळ जाते आणि तिला उठवते. सुशीला मोठ्याने बोलणार असते, पिंकी तिला हळू बोलायला सांगते. तर आता ती म्हणते की तुम्ही रूममध्ये जा, मी तुमच्या रूमच्या खिडक्या उघडून ठेवल्या होत्या, आता पूर्णपणे धूर गेला असेल. तेव्हा सुशीला आता ठीक आहे असं म्हणते. तर आता मी बापूसाहेबांना तुमच्या पाठीमागे पाठवते असंही ती म्हणते. त्यावेळी आता ठीक आहे असं सुशीला म्हणून चोर पावलांनीच तेथून रूममध्ये जाते. त्यावेळी आता ती बापूसाहेबांना देखील उठवते आणि म्हणते, तुम्ही रूममध्ये जा झोपायला, सासूबाई गेले आहेत. बापूसाहेब लगेच तिच्या पाठोपाठ जातात, ते दोघेही झोपतात. आता युवराज तेथे ब्लँकेट पांघरून झोपलेला असतो. त्यानंतर काही वेळाने सुरेखाला जाग येते. ती शेजारी पाहते तर तेथे बापूसाहेब नसतात. ती म्हणते की बापरे, सरकार कुठे गेले? तेव्हा ती आता इकडे तिकडे बापूसाहेबांना शोधत असते. बापूसाहेब आणि सुशीला मात्र रूममध्ये मस्त झोपलेले असतात. इकडे सुरेखा आता इकडे तिकडे बापूसाहेबांना शोधू लागते. पिंकी म्हणते, गुड मॉर्निंग सुरेखा मावशी. तेव्हा ती म्हणते, काय गं, गुड मॉर्निंग आहे का? मध्यरात्र आहे आणि सरकार कुठे गेले? पिंकी म्हणते, सासूबाई आणि सरकार गेले वर त्यांच्या रूममध्ये झोपा. सुरेखाला खूप राग आलेला असतो. इकडे युवराज ब्लँकेटमध्ये असतो. पिंकीला म्हणतो, चांगलीच कमाल केली हा तुम्ही. पिंकी म्हणते, हो असं म्हणून ती डोळा मारते. दुसऱ्या दिवशी पिंकी आता तयार होऊन बाहेर येते तर घरातील सर्वजण आता तेथे झोपलेले असतात. त्यावेळी आता युवराजला ती उठवण्याचा प्रयत्न करते. युवराज म्हणतो, थोडा वेळ झोपू देत ना. पिंकी म्हणते, अहो तुम्ही आतमध्ये जाऊन झोपा. तेवढ्यातच डॉल्बीला जाग येते. डॉल्बी म्हणतो, मला वाटलंच होतं युवराज दादा आला असेल. आता पिंकी आणि युवराज दोघेही एकमेकांकडे खूप वेळ पाहत असतात. डॉल्बी आता सत्याला उठवायला जातो आणि म्हणतो, की सूर्य डोक्यावर आला तरी तुझं अजून चाललंच आहे का? तेव्हा सत्या म्हणतो, समोर बघ समोर. त्यावेळी आता पिंकी आणि युवराज दोघेही एकमेकांकडे अगदी प्रेमाने पाहत असतात. युवराज पिंकीची केसांची बट आता बाजूला करतो. पिंकी म्हणते, आतमध्ये जाऊन झोपा ना. युवराज म्हणतो, ठीक आहे, असं म्हणून तो आतमध्ये जातो. छबी देखील तितक्यात तेथे येते आणि पिंकीकडे पाहतच राहते. पिंकी म्हणते की ना आतमध्ये झोपायचे म्हणून ते गेले, बाकी सर्वांनी अंथरूण इथेच ठेवलंय. त्यावेळी आता छबी म्हणते, मी पण तुला आवरू लागते, असं म्हणून त्या दोघीही आता काम करत असतात. छबी म्हणते, मला तुझ्याबरोबर थोडं बोलायचं आहे पिंकी. तेवढ्यातच तिथे संग्राम येतो. तो रागातच पिंकीकडे पाहू लागतो आणि बाहेर जातो. ती पिंकी विचारते, काय बोलायचंय बोला ना. तेवढ्यातच सुरेखा डोळ्याला पट्टी बांधून तेथे येते. तर आता छबी आणि पिंकी या दोघीही तिच्याकडे पाहतच राहतात. चित्रा आता सुरेखाला म्हणत असते, हळूहळू पुढे पाऊल टाकत जा. त्यावेळी आता पिंकी म्हणते, हे काय आहे? त्यावेळी आता चित्रा म्हणते की यांना अगोदर उठल्या उठल्या बापूसाहेबांचा चेहरा पाहायचा आहे, म्हणजे दिवसाची सुरुवात कशी चांगली होते, म्हणून म्हटलं की यांना रूममध्ये तिकडे बापूसाहेबांकडे घेऊन जावं. त्यावेळी पिंकी काही बोलणार असते तर चित्रा म्हणते, तुझं थोबाड काळं कर गं तिकडं अगोदर, मला नाही पाहायचंय तुझा चेहरा हा सकाळी सकाळी. म्हणून सुरेखा आता पुढे पुढे चाललेली असते, तिला ठेच लागते. त्यावेळी आता चित्रावर सुरेखा खूप ओरडू लागते. मग आता पिंकी म्हणते, माणूस चुकीच्या दिशेने चालला ना मग अशा ठेचा लागतच असतात नेहमी. त्या दोघीही आता वर जिन्याने चाललेल्या असतात. तेवढ्यातच सुशीला तेथे येते. ती मंदिरातून आता घरी आलेली असते. त्यावेळी आता पिंकी म्हणते, अहो सासूबाई, तुम्ही या दोघींना सांगा ना, मी तुम्हाला म्हणाले ना की बापूसाहेब तिथे नाही येत, बापूसाहेब मुंबईला गेलेत सकाळी आणि तुम्ही त्यांना सोडायला बाहेर गेल्या होता आणि मग तशाच मंदिरात गेल्या होत्या. पिंकीच्या होमध्ये हो सुशीला करत असते आणि सुरेखाला चांगलीच अद्दल घडवते. सुरेखा म्हणते, चित्रे तुम्हाला सांगितलं नाही की बापूसाहेब वर नाही येत? चित्रा म्हणते, हो मला माहीतच नव्हतं. सुरेखा आता लगेच पुढे येते. तर आता सुशीलाकडे रागातच ती पाहू लागते आणि म्हणते की तुझा अजून तोरा गेला नाही म्हणायचं गं तायडे. त्यावेळी सुशीला म्हणते, कसा जाणार माझा तोरा? हो आहे माझा स्वभाव थोडा हट्टी, मग काय करायचं त्याला, मला जे हवं ते लागतं, मग त्याला मी काय करू? सुरेखा तिच्याबरोबर भांडू लागते आणि म्हणते, तू पहिली तशीच होती आणि आत्ताही तशीच आहे. तेव्हाही तू मला सारखी म्हणायची की सुरेखा असं चालू नको, अशी वागू नको, तशी वागू नको, तुझी हुकुमशाही काही गेली नाही. सुशीला म्हणते, ते काहीही असू देत, मी कितीही हट्टी असू देत आणि मला मनासारखंच लागतं तेही असू देत, परंतु माझ्या चारित्र्यावर अजून कुणी शिंतोडे उडवले नाही तुझ्यासारखे. त्यावेळी सुरेखा म्हणते, तू मला कोणत्याही गोष्टीसाठी आता अडवू शकत नाही. सुशीला म्हणते, तुला अगोदर जे करायचं होतं ना सरकारांच्या पाठीमागे नुसता लाळगोटेपणा, आत्ताही तू तेच करतेस ना, तुझ्यामध्ये कुठे बदल झालाय? त्या केसांच्या बटा, ती भडक कपडे, नुसतं आपलं सरकारांच्या पाठीमागे फिरायचं. तेव्हा सुरेखा म्हणते, मला जे करायचंय ते मी करणारच. सुरेखा म्हणते, मी कधीही बदलणार नाही. त्यावरती सुशीला म्हणते, तू बदलूच शकत नाही, कारण घरंदाजपणा हा साडीच्या दुकानात जाऊन विकत घेता येत नाही कधी. त्यावेळी तुझ्या नवऱ्याच्या जीवावर उड्या मारते ना, बापूसाहेब बापूसाहेब करत मागे फिरते ना, तेच बापूसाहेब एक दिवस तुला घराबाहेर काढणार असं आता सुरेखा म्हणते. तर आता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये पिंकी आणि छबी या दोघीही प्लॅन करतात की सुरेखाचा प्लॅन हा उधळून लावायचा. तर दुसरीकडे शत्रूच्या गोटातला शत्रू हा आपल्या बाजूने झाला तर मग आपले सर्व हेतू साध्य होऊ शकतात असं सुरेखा संग्रामला म्हणते. हे सर्वांना खूप टेन्शन आलेलं असतं की सुरेखा पुढे काय करते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.